नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. आगामी लोकसभा निवडणूक, रमजान ईद आणि गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर सासवड येथे पोलिसांच्या वतीनं करण्यात आला रूट मार्च. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे आज दिनांक पाच एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता सासवड पोलीस स्टेशनच्या वतीनं आगामी लोकसभा निवडणूक, रमजान ईद आणि गुढीपाडवा या सणांच्या निमित्तानं कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलिसांच्या वतीनं सासवड शहरातून रूट मार्च काढण्यात आला होता. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलिसांच्या वतीनं दक्षता घेतली जाते. कोणत्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस प्रयत्न करतात. लोकांनी सुद्धा पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार, मी ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. आज रोजी अ, सा सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी लोकसभा निवडणूक अ, तसेच अ, रमजान ईद, गुढीपाडवा स या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अ, सासवड पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार व सी आय एस एफ कंपनीचे एस आय रुस्तम खान यांच्या मदतीने अ, रूट मार्च आयोजन करण्यात आले. सदर रूट सा सासवड पोलीस स्टेशनच्या तर्फे मी सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की पुढील आगामी लोकसभा निवडणूक तसेच सर्व धार्मिक सण सण सणानुसार यावेळी कायदा व सुव्यवस्थाचे सर्व लोकांनी पालन करावे. जो कोणी कायद्याचे उल्लंघन करेल त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नमस्कार, धन्यवाद.
MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे, पुरंदर.